Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
सरकार हमसे डरती है. पाणी द्या, पाणी द्या, नाहीतर खुर्च्या खाली करा. पाणी आमच्या हक्काचं.
बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील एकशे चाळीस गाव पाणी पुरवठा योजनेअंतर्गत शेगाव तालुक्यातील अडोतीस गावे जोडण्यात आली असून या गावांना अनेक दिवसांपासून पाणी पुरवठा केला जात नाही. त्यामुळे या गावांना तत्काळ पाणी पुरवठा करण्यात यावा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाकडून आज शेगाव ते वरवट मार्गावर रास्ता रोको करण्यात आले. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील एकशे चाळीस गाव पाणी पुरवठा योजनेअंतर्गत जळगाव, संग्रामपूर आणि शेगाव या तालुक्यातील गावांना पाणी पुरवठा केला जातो. याच योजनेला शेगाव तालुक्यातील आणखी अडोतीस गावे जोडण्यात आलेली आहेत. मात्र गावांपर्यंत पाणी पोहोचलेलं नाही. हा भाग खारपान पट्टा असून या भागातील नागरिकांमध्ये किडनी रोगाचे प्रमाण वाढले आहे. यासाठी येथील गावकऱ्यांना नळाद्वारे पिण्याचे पाणी उपलब्ध करून द्या या मागणीसाठी आज मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाकडून वरवट शेगाव या मार्गावर रास्ता रोको करण्यात आले. राष्ट्रवादीच्या नेत्या नंदाताई पाऊल झगडे यांच्या नेतृत्वात या भागातील महिला व नागरिकांनी हा रास्ता रोको केला. अर्धा तास चाललेल्या या आंदोलनात पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी वर्गांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले.
शे हाताला रोजगार नाही आहे, शेतामध्ये कामं नाही आहे आणि महिलांना रोज विकत पाणी घ्यावं लागते. आज शंभर रुपये रोजाचं पाणी, परिस्थितीनुसार कोणी आपलं पन्नास रुपयाचं घेत असेल, शंभर रुपयाचं पाणी घेत असेल, परिस्थितीनुसार हे सर्व पाणी विकत घेतात आहे. आणि आजही जो नदीकाठचा भाग आहे त्या नदीतलं पाणीसुद्धा या महिलांजवळ पैसे नसले किंवा शेताला काम नसतं, शेतामध्ये काम नसलं तर ह्या महिला जाऊन तिथून आपलं झिऱ्याचं पाणी असो, नदीतलं गढूळ पाणी पितात आहे. आज आपल्या जळगाव मतदारसंघामध्ये काय परिस्थिती चालू आहे? आपण एकशे चाळीस गावाचा दिंडोरा पिटतो आहे, पण जे वाढीव गाडी गावं आहे त्याच्यामध्ये पाणी नाही आहे आणि एकशे चाळीस गाव फक्त नावाला झालेली आहे. त्यातलेही काही गावं ज्यांना मी भेटी देऊन आली तिथे सुद्धा पाणी नाही आहे. आणि आज आम्हाला अशी परिस्थिती आहे की आम्हाला सकाळी उठलं की दिवस हा पाण्यापासूनच सुरुवात होते. अधिकाऱ्यांनी सांगितलं की सहा महिन्यामध्ये आम्ही तुमच्या नळाला पाणी देऊ, पण सहा महिन्याने आज दीड वर्ष होऊन गेले तरी सुद्धा या सरकारला जाग आलेली नाही आहे, या प्रशासना प्रशासनाला सुद्धा जाग आलेली नाही आहे. यांना जागा करण्यासाठी आज आम्ही या रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि इथं आमची एकच मागणी राहणार की जे अधिकारी आहेत, पाणी पुरवठा अधिकारी जे असतील, संबंधित अधिकारी असतील त्यांनी आज इथं येऊन आम्हाला काय सांगायचं, त्यांनी मला सांगितलं दोन महिने देतो, एक महिना देतो, पण मी त्यांना सांगितलं की हे मला सांगून काही फायदा नाही, जिथे माझे कार्यकर्ते बसतील तिथे तुम्ही या आणि त्या लोकांना सांगा की आम्ही किती दिवसामध्ये पाणी देऊन. त्यांनी आम्हाला जी तारीख दिली तोपर्यंत आम्ही शांत बसणार आहे आणि हे जर त्यांनी आम्हाला तोपर्यंतही पाणी दिलं नाही तर आम्ही आता रस्त्यावर नाही उतरणार आहे. तर हे कार्यालय जे आहे हे फोडून तोडून मोकळं होणार आहे. आमच्यावर काही गुन्हे दाखल झाले तरीसुद्धा आम्ही त्याला सक्षमपणे तोंड द्यायला तयार आहे.